नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी आज 2 ते 3 दिवसामध्ये ज्या छान छान कमेंट आलेले आहे त्यातले काही 10 ते 10-12 नाव वाचून दाखवणार आहे त्या ताईंचे, कारण की तुमच्याच अशा रिक्वेस्ट असतात की माझं पण नाव घ्या व्हिडिओमध्ये, तर त्यासाठीच मी अशा पानावरती लिहून घेतलेले आहे. अगदी 10-12 नावं आहेत तेच मी वाचून दाखवत आहे. ललिता बामानिया, योगेश्री खोत, राधिका राऊत, मंगल कुलकर्णी, साधना पाटील, अक्षता, सीमा निंबाळकर, उज्ज्वला, राजश्री ठोंबरे, अनु गुर्जर, अहिल्या मोहिते, संध्या पवार, सुमन सहाने. तर अशा पद्धतीने मी हे 10 ते 12 नाव वाचून दाखवलेले. त्याचबरोबर मी काल जे मोबाईल पाऊच दाखवलं होतं तर हे पाऊच खूप जणींना आवडलेलं आहे. ॲक्च्युली ज्या कोणी ताई नवीन सबस्क्रायबर जोडले गेले आहेत तर त्या ताईंसाठी सांगते, तुम्ही जर हा व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा. आणि ह्याच पाऊचच्या व्हिडिओ खाली जी कमेंट आलेली आहे ती मी तुम्हाला वाचून दाखवते, कारण की त्यांनी मला एक प्रश्न विचारलेला आहे. त्यामध्ये अगोदर मी पूर्ण कमेंट वाचून दाखवते आणि मग तुम्हाला सांगते. तर सृष्टी मुलाई म्हणून त्या ताईंचं नाव आहे. अगोदर त्यांनी नमस्कार केलेला आहे. वर्षाताई, निळ्या कलरचं पाऊच खूप छान आहे आणि तुम्ही वेअर केलेली साडी पण खूप छान आहे, मरून कलरची, कुठे खरेदी केली, सेम पीस मिळू शकेल का, प्लीज सांगा, रिप्लायची वाट पाहते, thank you. तर मनापासून धन्यवाद ताई. आणि मी जी त्या हा जो पाऊचचा व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये मी जी इंट्रोला साडी घातलेली होती ती मी दिवाळीला खरेदी केलेली आहे आणि इथल्याच आमच्या लोकल शॉपमधून खरेदी केलेली आहे. मी श्रीरामपूरला राहते तर तिथूनच मी खरेदी केलेली आहे ती. आणि त्या मला माहीत नाही त्या दुकानदाराकडे तोच पीस अवेलेबल आहे की नाही. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी त्यांना विचारून नक्कीच सांगेन, म्हणजे इथे लोकल शॉपमध्ये घेतलेली आहे मी. तर चला आता तुम्हाला त्या तुमच्या त्या कमेंट्सचं उत्तर मिळालेलं असेल. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, मी आता केलेली आहे 2 गाऊनची खरेदी आणि ते स्ट्रेचेबलमध्ये आहेत, म्हणजे सिल्क कपडा आहे, त्याच्यावरती टीप बसत नसल्यावर काय करायचं, याची उंची मला कमी करायची आहे आणि आतमध्ये पण त्याला अशी कडेकडेने बघा अशी ही बाईला अशी फ्रील आहे. तर मैत्रिणींनो, मी डेली वेअरसाठी गाऊन खरेदी केलेली आहे आणि इथे आपल्याला जॉईंट आलेला आहे, तर त्याला पण आपण कशा पद्धतीने मध्ये स्टिच केलं गेलं पाहिजे ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ठीक आहे, तर यावरती कापडावरती टीप बसत नाही, तर त्यासाठी आपण काय jugad करू शकतो तेच मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर चला मी आता एका गाऊनला तुम्हाला करून दाखवते आणि त्याचप्रमाणे मी या दुसऱ्या गाऊनला पण सेम त्याच पद्धतीने करून घेणार आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा गाऊन टाकून घेतलेला आहे. आता मला याच्यावरती उंची कमी करायची आहे, तर मी माझा पहिला जो जुना गाऊन आहे त्याच्या मापावरती त्याला उंचीच्या साईडनी म्हणजे फोल्ड करून स्टिच करणार आहे, तर ते दाखवते. तर बघा अशा पद्धतीने मी अगोदर हा जो जुना गाऊन आहे तो याच्यावरती ठेवून घेत आहे, म्हणजे मला माप कळेल की किती मला फोल्ड करायचं आहे, त्यासाठी व्यवस्थित अगोदर ठेवून घेत आहे.
तर बघा मैत्रिणींनो, एवढा गाऊन मला म्हणजे मोठा आहे तर तेवढा मला कमी करायचा आहे. तर मी याच्यावरती अगोदर मार्किंग करून घेते या मापावर आणि त्यानंतर मी इथे एक पेपर पण घेतलेला आहे, तो आपल्याला असंच कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथे साधारण मी 2 इंच रुंदीचा पेपर कट करून घेत आहे. तुम्ही अंदाजे कितीही घेऊ शकता, मी पण विदाऊट मेजरमेंटच हा पेपर कटिंग करून घेत आहे. ठीक आहे. तर मैत्रिणींनो बघा इथे मी ह्याच मापावरती मार्किंग करून घेत आहे कडूने. तुम्ही पण तुमचा जर कोणताही गाऊन तुम्ही वापरत असता डेली वेअरसाठी तर त्याची उंची जर तुम्हाला जास्त झाली असेल तर ती कशा पद्धतीने जर तुम्ही सिल्क आणि स्ट्रेचेबल गाऊन घेतला असेल आणि त्याच्यावरती टीप बसत नसेल तर तुम्हाला पण थोडीशी आयडिया येईल या कापडावरती कशा पद्धतीने आपण स्टिचिंग करू शकतो. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हा डबल फोल्ड करून घ्यायचा आहे आणि हा जो न्यूजपेपर आहे तो पण मी डबल फोल्ड केलेला आहे आणि त्याला मी अगोदर टाचणी लावून घेत आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. तर बघा सेम जिथे आपण मार्किंग केलेली आहे त्यावरतीच आपण हा न्यूजपेपर आणि तो जो कपडा आहे गाऊनचा तो फोल्ड करून अगोदर टाचणी लावून सिक्युअर करून घेत आहोत. तर सर्व कापडाला मी अशाच पद्धतीने न्यूजपेपर लावून घेणार आहे आणि अगोदर टाचणी पण लावून घेणार आहे, म्हणजे जेव्हा आपण मशीनवर जाऊ त्यावेळेस ते स्टिचिंग करायला आपल्याला सोपं पडेल. बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या खालच्या साईडने फोल्ड करून घेतलेला आहे. ठीक आहे, डबल फोल्ड केलेला आहे आणि यावरती आपण हा वरच्या साईडने पेपर लावून घेत आहोत. बघा अशा पद्धतीने मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि याला वरतून आपण हा पेपर कट केलेला होता तो लावून घेतलेला आहे, टाचणी पण लावून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. आता मी या दोनही पार्टला अशाच पद्धतीने टाचणी लावून हा पूर्ण पेपर अशाच पद्धतीने फोल्ड करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या सर्व ठिकाणी पेपर लावून घेतलेला आहे, म्हणजे फोल्ड करून घेतलेला आहे आणि याच्या वरच्या साईडने पेपर लावलेला आहे आणि इकडनं ह्या साईडने आपण आतील साईडने पेपर लावून घेतलेला आहे. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला यावरतीच स्टिच करून घ्यायचं आहे. मी बरोबर मला जेवढी उंची हवी होती तेवढ्या ठिकाणी इथे पेपर लावून घेतलेला आहे. ठीक आहे. आता यानंतर आपण हा जो जुना गाऊन आहे तो मी काढून टाकत आहे आणि ह्याची आपण जशी पेपर लावली त्यावरतीच आपण स्टिचिंग करून घेऊया. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने मी हा गाऊन मशीनवरती ठेवून घेतलेला आहे. ॲक्च्युली तो खूप सटकतो आहे, म्हणजे घसरतो आहे खाली, तर त्यासाठी मी त्या अगोदर म्हणजे कुठल्याही प्रकारची जड वस्तू ठेवून घेत आहे, कारण की तो स्टिचिंगच्या वेळेस पण असाच सिल्कचा कपडा आहे त्यामुळं खूप असा घसरत होता. तर मला स्टिचिंगच्या वेळेस पण अशीच जड वस्तू ठेवून घ्यावं लागत होती त्यावरती. आणि बघा जिथे आपण न्यूजपेपरवरती स्टिच करून घेत आहोत आणि अगोदर मध्ये मध्ये मी ज्या टाचण्या येत आहेत आपण लावून घेतलेल्या त्या पण आपण काढून घेत राहायच्या आहेत. ठीक आहे. तर अशाच पद्धतीने मी या पूर्ण कापडावरती स्टिच करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल, व्हिडिओमधला कुठलाही पार्ट आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
तर बघा मैत्रिणींनो, एकदम जवळून दाखवत आहे मी तुम्हाला. अशा पद्धतीने आपली कुठे स्टिचिंग कपडा फाटलेला वगैरे काहीच नाहीये. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा पूर्ण कापडावरती फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे. मी तुम्हाला पूर्ण दाखवत आहे. आता हा जो न्यूजपेपर आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तो लगेच इझिली निघल्या जातो, कडेकडेने काढून घ्यायचा आणि थोडाफार जरी राहिला तर तो नंतर आपण जेव्हा गाऊन धुतो त्यावेळेस निघूनच जातो. पण यामुळे काय होतं, आपला कुठेही कपडा फाटत नाही किंवा मग त्याच्यावरती टीप कधी कधी थोडासा कपडा सोडून येत असते, तर असा जो प्रकार असतो असं काहीच होत नाही. एकदम व्यवस्थित अशी त्याच्यावरती शिलाई बसते छान. तर मी हा पूर्ण पेपर काढून घेते आणि काढून झाल्याच्या नंतर तुम्हाला पूर्ण दाखवते, ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या सर्व जेवढ्या आपण ठिकाणी शिलाई केली होती त्याचा पूर्ण पेपर काढून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण खूप सुंदर अशी याची स्टिचिंग दाखवलेली आहे मी तुम्हाला. कुठेही आपला असा कपडा फाटल्यासारखा दिसत नाहीये. म्हणजे कधी कधी काय होतं, ह्या कापडावरती असा कपडा फाटतो, अशी स्टिचिंग दिसते. तर मी तुम्हाला एकदम जवळून दाखवत आहे, कुठेच आपला कपडा असा फाटल्यासारखी स्टिचिंग आलेली नाही. हे काही जे पेपर राहिलेले ते नंतर धुतल्यावरती जाणारच आहेत आणि ते लगेच निघतात पण. बरं, आता यानंतर आपण हा गाऊन पलटी मारून घेत आहोत रॉंग साईडने, म्हणजे इथल्या कापडाला आपण कशा पद्धतीने स्टिच करायचं ते दाखवते. ही एक दुसरी पद्धत आहे, तर ते दाखवते मी तुम्हाला. इथे जे आपलं जॉईंट आलेले आहे आणि इथे पण बघा 5 नंबरची स्टिचिंग केलेली असती आणि ती खूप कच्ची टीप असते, ते लगेच उसावल्या जाते. तर त्याला पण आपण कशा पद्धतीने स्टिच केलं गेलं पाहिजे ते पण मी तुम्हाला दाखवत आहे. तर यानंतर मैत्रिणींनो, मी इथे कॉटनचा कपडा घेतलेला आहे, अस्तरचा. तुम्ही कुठलाही कापड घेऊ शकता, अगदी साडीचा कपडा घेतला तरी पण चालेल. आणि हा मी साधारण 2 इंच रुंदीची पट्टी कट करून घेत आहे, ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे कमी किंवा जास्त घेऊ शकता तुमच्या अंदाजाने. तर मैत्रिणींनो, मी अजून एक पट्टी कट करून घेतलेली आहे सेम ह्याच मापाची आणि ती आपण जोडून घेत आहोत. म्हणजे पूर्ण मापाला पुरेल अशी कपडा मी कट करून घेतलेला आहे, ठीक आहे. आता यानंतर आपण हा जो गाऊन आहे तिथून बघा आपण कमरेपासून जोडायला सुरुवात करत आहोत तर दुसऱ्या साईडपर्यंत, म्हणजे ही जी बाही लावलेली असते त्यांनी गाऊनला, तर त्या कापडाला बघा कमरेपासून तर डायरेक्ट म्हणजे पुढच्या आणि मागच्या दोन्ही पण भागाला असा जोड आलेला असतो आणि तिथे एकदम कच्ची टीप असते 5 नंबरची. तर तिथे बघा आपण अशा पद्धतीने पायपिंग केल्या टाईप आपल्याला हा कपडा लावून घ्यायचा आहे. म्हणजे असं केल्यामुळे काय होतं, आपली स्टिचिंग एकदम परफेक्ट बसते या कापडावर, सिल्कच्या आणि स्ट्रेचेबल कापडावर, आणि मजबूत पण राहते आणि म्हणजे जास्त दिवस टिकतो आपल्याला हा गाऊन.
तर मी असाच jugad करत असते. मी दरवेळेस जेव्हा असे गाऊन खरेदी करते आणि मला हेच गाऊन आवडतात, म्हणजे दुसरे कॉटनचे वगैरे नाही वापरत मी, कारण की ते गोळा होतात आणि त्याची फिनिशिंग लवकर जाते. तर मला हेच गाऊन आवडतात सिल्क आणि स्ट्रेचेबल कापडामधले आणि मी दरच वेळेस असंच करीत असते. पण चला म्हटलं आता तुमच्यासोबत पण शेअर करावं, म्हणजे ज्या ताई कोणी माझ्यासारखेच गाऊन वापरत असतात डेली वेअरसाठी तर तुम्हाला पण त्याचा उपयोग होईल. ज्या कोणी ताई असेच सिल्कचे आणि स्ट्रेचेबल गाऊन घेत असेल तर तुम्हाला पण त्याचा नक्कीच उपयोग होईल. तर बघा मैत्रिणींनो, मी कमरेच्या भागापासून डायरेक्ट असे म्हणजे मोठी मोठी पायपिंग करायला सुरुवात केलेली आहे स्टिचिंग करायला. तर शोल्डरच्या भागापासून पण आपण म्हणजे शोल्डर जिथपासून जोडलेले आहे तिथून पुन्हा बॅक साईडच्या भागापर्यंत अशीच आपल्याला स्टिचिंग करत करत यायचं आहे. आणि अशाच पद्धतीने मी राहिलेल्या सर्व कापडांना पण अशाच प्रकारे स्टिच करून घेते. तर तुम्हाला हा jugad कसा वाटला ते पण मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आता राहिलेल्या कापडाला पण मी अशीच स्टिच करून घेते.
तर बघा मैत्रिणींनो, राहिलेल्या सर्व बाजूला मी अशा पद्धतीने पायपिंग केल्या टाईप करून घेतलेला आहे, म्हणजे मागून पुढून दोनही साईडने आणि कमरेच्या बाजूने पण.
आता हा गाऊन आपण राईट साईडला टर्न करून घेत आहोत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तो दिसत आहे. म्हणजे जिथे जिथे जोड आलेले होते, जॉईंट आलेले होते तिथे मी स्टिच करून घेतलेले आहे. तर बघा मैत्रिणींनो, घातल्यानंतर तो अशा पद्धतीने दिसत आहे. म्हणजे मला जेवढी उंची पाहिजे होती तर उंचीला पण कट केलेलं आहे. तर बॅक साईडने पण बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने दिसत आहे आणि फ्रंट साईडने पण अशा पद्धतीने. तर आपला हा jugad कसा वाटला तुम्हाला ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.